नमस्कार बहिणींनो, भावांनो, मित्रमैत्रिणींनो, आणि आज आपण बनवणार आहोत मसाले भात साध्या सोप्या पद्धतीने. तर मी इथे काय काय घेतलंय, इथे घेतलं मी एक बटाटा असा साल काढून चिरून, आणि इथं वाटाणा भिजत ठेवलेला होता. इथे मी एक कांदा ऑलरेडी फ्राय करायला ठेवलेला आहे आणि इथे आपण घेतलेला आहे लसूण, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता आणि तांदूळ घेणार आहोत. थोडे शेंगदाणे टाकणार आहोत. आणि आता मी इथे कांदा लाल झाला आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि राई टाकू. राई टाकली, राई तडतडली की आपण जिरं टाकू. कांदा ऑलरेडी लाल झाला आपला. आता आपण जिरं टाकू. जिरं तडतडलं की आपण मिरची आणि लसूण टाकू. आता आपण टाकलं मिरची आणि लसूण. आता मिरची लसूण छान असा फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये. आता बघा लसूण आणि मिरची पण थोडं फ्राय झालं आहे. आता आपण त्याच्याबरोबरच शेंगदाणे टाकू. मी कांदा ना काढून घेतला कारण तो जास्त लाल व्हायला लागला म्हणून मी कांदा काढून घेतला. आणि आता शेंगदाणे आपण फ्राय करून घेऊ. आता आपले शेंगदाणे, लसूण, मिरची छान असं फ्राय झाले. तर आता आपण वाटाणा नाही सॉरी कढीपत्ता टाकू. आता आपण वाटाणा बटाटा टाकून घेऊ. आता आपण हे फ्राय करून घेऊ. आता बघा छान असं फ्राय झालंय. आता याच्यात आपण थोडासा टोमॅटो टाकू आणि तो पण फ्राय करून घेऊ. छान असा टोमॅटो फ्राय केला. आता कांदा तो आपण काढून घेतलेला मी टाकून घेते याच्यात आणि मिक्स करून घेऊ. आता आपण टाकू हळद आणि मिक्स करू. आता आपण टाकू थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. आता इथं मी तांदूळ आहे ना चार पाच पाण्यात धुवून घेतलेत. आता आपण ते तांदूळ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि आपण गरम पाणी ओतू याच्यामध्ये. आता इथे पाणी गरम करून घेतलं आपण. आता हे पाणी आपण भातामध्ये टाकून घेऊ आणि छान असा शिजवून घेऊ.
आता इथे आपल्या भाताला उकळी आली तर आपण आता इथे मीठ टाकून घेऊ. बघा, एक चमचा मीठ टाकते मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. अजून थोडंसं किंचितसं टाकते आणि भात आपण मिक्स करून घेऊ, शिजून घेऊ. तर बघा बहिणींना भावांना, आपला भात रेडी आहे. आणि मला थोडासा ओल्लाच लागतो म्हणून मी थोडंसं पाणी आहे तर बंद करणार गॅस आणि थोडी कोथिंबीर टाकली वरतून. तर कसा वाटला माझा खिचडी भात किंवा मसाले भातचा भातची रेसिपी लाईक करून कमेंट करा आणि नक्कीच सांगा कशी वाटली. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye.